नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मात्र सारंग आणि ऐश्वर्याचं प्रचंड भांडण होतं. तेव्हा सारंग आता ऐश्वर्याला म्हणतो की चला, तुम्हाला आता या घरामध्ये राहण्याचा काहीही अधिकार नाही आणि त्यामुळे आता तो तिला ओढतच रूमच्या बाहेर नेतो. परंतु आता इकडे रूमच्या बाहेर नेत असताना सुद्धा ती त्याचा हात झटकते आणि म्हणते की सारंग, तुम्ही माझं एकदा ऐकून घ्या. तुम्ही ती ऑडिओ क्लिप पूर्ण ऐकली ना? तर तो म्हणतो हो, ऐकली ना मी. तर पुढे ती म्हणते तुम्ही शेवटपर्यंत ऐकली ना? तेव्हा तो होकार देतो. तर ती म्हणते त्यामध्ये असं कुठेही म्हटलं होतं की हे सगळं ऐश्वर्याने केलं किंवा माझ्या डॅडांनी असं म्हणलं होतं का ऐशूचा याच्यामध्ये हात आहे, असं सगळं ती त्याला पटवून देत असते. तेव्हा मात्र आता इकडे सारंग पुढे तोंड फिरून घेतो. तेव्हा ती पुन्हा म्हणते माझं खरंच तुमच्यावर प्रेम आहे म्हणून मी इथे राहते, पण तुम्ही मला साथ द्याल ना? असं म्हणून ती पुन्हा एकदा आपल्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये सारंगला अडकवण्याचा प्रयत्न करते आणि तुम्ही साथ द्याल ना असं म्हणत हात पुढे केल्यावर आता सारंग मात्र यावेळेला विचारात पडतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सारंग मात्र घरामध्ये खूप तमाशा करतो आणि ऐश्वर्याला म्हणतो खरं तर तुम्ही खोटारडे आहात, तुम्ही तर नागिन आहात नागिन, ज्यांना मी गळ्यात घेऊन फिरत होतो. आज तर मी तुम्हाला माझ्या गळ्यातून आणि माझ्या घरच्यांच्या आयुष्यातनं, या घरातनं मी तुम्हाला कायमचं बाहेर काढणार आहे. आणि असं म्हणत मात्र तो ऐश्वर्याला आता ऐश्वर्याचं खरं रूप समोर आल्यामुळे तिच्या वडिलांमुळे त्याचे डोळे उघडलेले असतात आणि सयाजीला अटक झाल्यामुळे तो आता ऐश्वर्याला सुद्धा घराबाहेर काढतो आणि खूप रडतो. इकडे आता त्याचा त्रास बघून कुटुंबियांना पण त्रास होतो. दुसरीकडे ऐश्वर्या मला घरात येऊ द्या, दरवाजा उघडा असं म्हणून जोरजोरात दरवाजा वाजवत असते. परंतु यावेळेला सारंग मात्र खूपच दुखावलेला असतो आणि आता त्याला मात्र ऐश्वर्यावर विश्वासच नसतो. म्हणून आता त्यांनी सगळं काही करताना विचार केलेला असतो आणि ऐश्वर्याला आता त्यांनी घराच्या बाहेर काढलेलं असतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.